शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
उत्का पाटी ते उत्का गाव रस्त्याची दुरावस्था. ग्रामपंचायत रस्ता दुरुस्तीसाठी प्रयत्नशील नसल्याने ग्रामस्थात संतापाची लाट. लातूर निलंगा महामार्गावर असलेले उत्का गाव. महामार्गावर उत्का पाटी असून उत्का गावात जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता व साचलेले गुडघाभर पाण्यातून विद्यार्थी व ग्रामस्थांना रस्त्यावरून जीव मुठीत घेत प्रवास करावा लागतोय. उत्का गावातील विद्यार्थी, शेतकरी व ग्रामस्थांना या रस्त्यावरून प्रवास करत असताना अनंत अडचणींचा सामना करून आपला दैनंदिन प्रवास करावा लागतोय. ग्रामस्थांनी या रस्त्यासाठी अनेकदा प्रयत्न करूनही गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित रस्त्याकडे प्रशासनाचं व सरकार दुर्लक्ष करत असल्याचं उत्का ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. उत्का गावात प्रवेश करतानाच रस्त्यावर भले मोठे खड्डे व खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज न आल्याने अपघात होत असून शालेय विद्यार्थ्यांना पर्यायी रस्ता खराब झाल्याने ग्रामस्थ संतापल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी उपस्थितांनी लवकरात लवकर रस्ता दुरुस्ती करावी, अन्यथा उपोषण करण्याचा उत्का ग्रामस्थांनी इशारा दिला आहे.
तर मी मोहन विठ्ठल शिंदे, उत्का.
रस्ता किती वर्षापासून प्रलंबित आहे?
हे रस्ता जवळजवळ चार पाच वर्ष झाले. रस्ता खराब, इतका खराब झाला की पूर्ण रस्ता खराब. इथं पाणी थांबते, वाहने येत नाहीत, लोक मुलाला त्रास होते शाळेच्या याला वाहनावाला.
तुम्ही ग्रामपंचायत वगैरे सांगत नाही का रस्ता करून घ्यायला?
हा, बरेच वेळेस सांगितलं, काहीच ते लक्ष द्यायला तयार नाही.
हा, बस येते का?
बस येते.
कशामुळे? रस्त्यामुळे का?
हा, रस्त्यामुळे इथे अडचण सर्व पूर्ण.
आणि शाळेत
ती जाळ्या सगळे मिळाल्या तर वाहन ओव्हरटेक होत नाही. क्रॉस जा जाते वेळेस वाहन दुसरं आलं तर एक वाहन जाते, एक जात नाही. हे आता असं ही रस्त्याची अवस्था इतकी बेकार आहे, किती वेळेस सांगून बी ग्रामपंचायत काही काम तर करत नाही. पण मुलावाला अक्षरशः असं की कपडे वरी करून जावं लागते मुलीवाला. ही का इथं फतेपूर किंवा औसा आम्हाला पर्याय आहे शाळेचा आमच्या मुलावाला. तर इतका त्रास म्हणजे ह्या रस्त्यासाठी असं होतं की काही ते कपडे पार वरी इथपर्यंत गुडघ्यापर्यंत करावं, ते पाणी थांबते गुडघे पूर्ण. हेच नव्हे, इथे पुढं तरी इतका खराब आहे रस्ता का. आणि असं की इथून उतरून लेकराला शाळेत यावं लागते गावात. इतक्या तर रस्ता म्हणजे असं आहे की एस टीला जर मागणी केलं तर ती वाहन सुद्धा याला एस टी म्हणजे शासन पाठवायला तयार नाही, त्या रस्त्या खराब रस्ते असल्यामुळे. गुडघे इतकं जवळजवळ गुडघे इतकं पाणी थांबते इथं रस्त्याला पूर्ण, असं इतकं बेकार.
जवळजवळ पाच सहा वर्ष होणार ही अशी परिस्थिती आहे. अशी परिस्थिती आहे की जर बघितलं तर वाडी जवळजवळ का दहा पंधरा घरं असली तर तिथं सुद्धा रस्त्याची व्यवस्था आहे का लेकराला झाले शाळेची. आम्हाला इतकी वारंवार मागणी करून पाच वर्ष झालं किती मागणी केली तर सुद्धा का ते रस्ता तयार करायला तयार नाही तुम्ही. इतके म्हणजे बेकार परिस्थिती आहे रस्ते. तर शासनानं ह्याची कुठेतरी दखल घ्यावं, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मला असं की शासनाला हात जोडून एकदा विनंती आहे की रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. येणाऱ्या लेकराला हे ते शाळेत जाण्यासाठी का.
रस्ता जुन्या गावापर्यंत पूर्ण खराब झालाय. इथंच नाही, इथं जी झालाय ही चार वर्ष झा चार वर्ष झाला असंच रस्ता आहे. त्याच्यात कोण ध्यान देना गेलंय, सरपंच देना गेलंय, कोण शासकीय अधिकारी देना गेलाय. ही पूर्ण लक्षात शासनानं घ्यावं. ही आमचा शेतातला माल, आम्ही शेतकरी माणसाव, पूर्ण आमचा शेतातला माल निघाला. वाहनवाले म्हणतात इथून न्यायचं, आम्हाला रस्ता तिथं खराब झालाय, आमचं वाहन अडकते नाही म्हणतात. आम्हाला लांब जुन्या मार्गे न्यावं लागतंय, तिथं आमचं भाडं वाढतंय, खर्च वाढतोय, त्याचं कोण मोबदला देणार आहे? ही त्याच्यामुळं ही रस्ता दुरुस्त करावं लवकरात लवकर. कारण का जुन्या गावापासून इथपर्यंत ही पूर्ण रस्ता खराब झालेला आहे आणि याचं मार्गदर्शन शासन झालंय. पुन्हा परत मार्केटमधून खात बी आणताना आम्हाला इथून वाहनवाले नेणार नाहीत. एक तर म्हणतात लांबजुना मार्ग या लांबजुना मार्ग रोड चांगला आहे, पण इथला रोड का बरं चांगला होत नाही? या रोडच विचारायचं आपणाला, दुसरं काय नाही. जास्त आहे, तिकडून भाडं वाढतंय, आमचा खर्च वाढतोय. पुन्हा परत वाहनवाला तिथून आम्ही लांबजून आलो तर तुमचा माल आणतो म्हणते, नाही म्हणल्यावर आम्हाला गपचिप आठ आठ दिवस लेट करावं लागतंय. नुसता डोक्यावर इथून बैलगाडी करणं, नुसता वाहन करणं, मोटरसायकलवर नेणं. मोटरसायकल बी इथून जाणार नाही, मोटरसायकल तर जाते का असल्या चिखलातून? नाही. मग त्याच्यामुळं आम्हाला डोक्यावर नुसता बैलगाडी आणावं लागते. आता आज आजच्या काळात बैलगाडी राहिलीच नाही, सगळं वाहनवर निघालंय. त्याच्यामुळं आम्हाला ही रस्ता दुरुस्त करून देणे एवढीच विनंती आहे.